नमस्कार शेतकरी बांधवांनो, एका शेतकऱ्याने 70 एकरमध्ये बनवलेलं हे कृषी पर्यटन केंद्र आणि वेगवेगळ्या प्रकारची फळशेती, त्यासोबतच कृषी पर्यटन केंद्र अतिशय सुरेख असं त्यांनी बनवलेलं आहे. या पूर्ण याची माहिती शेवटपर्यंत बघा. एक शेतकरी काय करू शकतो ते शेवटपर्यंत बघा. आता आम्ही या पूर्ण याच्या सुरुवातीच्या एंट्रन्सपर्यंत आहोत आणि पूर्ण त्याचा तुम्हाला मी सफर घडवणार आहे. हे बघा, एकदम सुंदर असं सगळ्या गोष्टी आहे आणि कुठे कुठे काय काय आहे या सगळ्या गोष्टी हे एका शेतकऱ्याने बनवलेले आहे. हे सगळं तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. निसर्गरम्य ठिकाण, ते पण एका शेतकऱ्याचं 70 एकरवरचा हा विविध फळझाडांनी नटलेला हा 70 एकरचा पूर्ण प्लॉट आहे, बरोबर. आणि हे ते शेतकरी आहेत बाळासाहेब देवरे. आणि ह्या पर्यटन केंद्राचं नाव सांगा, कृषी पर्यटन केंद्र.
शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र वाजगाव.
शिवपर्यटन कृषी पर्यटन केंद्र वाजगाव. आणि गुटले सर आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत. आणि हे जे आहेत सगळ्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवतोय की हा जो व्हिडिओ बनवण्यामागं कारण असं आहे की सर्व शेतकरी शेती तर करत असतात, पण वेगवेगळ्या फळपिकांची शेती करणं आणि आपल्या शेतीला एक कृषी पर्यटन केंद्र बनवणं, बरोबर. ते पण जर तुम्ही बघितलं ना तर तुम्ही इथून आता एका एकदम मचन असं बनवलेलं आहे त्यांनी हाईटवरती एका ह्या ठिकाणी.
70 फूट हाईटच्या मार्जिन, 70 फूट हाईट आहे त्याची.
किती? 70 फूट हाईट आहे. आणि कृषी पर्यटन केंद्र आहे बघा. आता हे जर तुम्ही बघितलं तर हा किती एकरचा प्लॉट?
5 एकर सीताफळ,
5 एकरचा सीताफळाचा प्लॉट आहे, बरोबर. एवढा सगळा दिसतोय तुम्हाला, बरोबर. एक एक बघा आता तुम्ही, हा शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ.
2 एकर आंब्याचा आहे, 2 एकर आंबा आहे, डाळिंब मिक्स आहे त्याच्यात.
त्याच्यानंतर 2 एकर हा आंबा प्लॉट आहे, हा जो दिसतोय ना 2 एकर हा आंबा प्लॉट आहे. त्याच्यानंतर आता एवढं ही बघा, अतिशय उत्कृष्ट, काही केरळमध्येच आहे असं मला वाटतंय, बरोबर.
10 एकर नारळाची बाग आहे.
10 एकर नारळाची बाग,
हो, 5200 झाड आहेत त्याच्यामध्ये.
5200 झाडं, बरोबर.
हो,
आणि इथं येऊन पर्यटक राहू शकता. स्विमिंग पूल त्यांनी बनवलेला आहे, राहणं, खाणं, फिरणं, त्याच्यानंतर सगळं तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेच आहे. पण सगळ्या सुखसुविधा पूर्ण 24 तासासाठी तुम्ही इथं निसर्गरम्य ठिकाणी राहू शकता आणि मजा घेऊ शकता तुम्ही, बरोबर. आता ही नारळाचं आहे, अजून काय काय आहे तुम्ही सांगा याच्यात.
5 एकर पेरू आहे, 5 एकर द्राक्ष आहे, 5 एकर डाळिंब आहे, 2 एकर चिक्कू आहे, 10 एकर ऊस आहे, जनावरांसाठी चारा 4 एकर आहे, भाकडगाईंची गोशाळा आहे. यामध्ये फक्त सेवाच केली जाते, इथे कुठेही उत्पन्न नाही. लंगड्या पांगड्या म्हाताऱ्या गायी परिसरातनं आजूबाजूच्या गावातनं लोक सोडून देतात <clears throat> आणि त्यांची फक्त सेवा करतो आपण. त्याच्यातनं फक्त शेण आणि गोमूत्र जे मिळतं त्याचा आपल्या शेतीसाठी उपयोग करतो आणि पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने शेती केली जाते.
म्हणजे पूर्ण ही जी शेती आपल्याला दिसते ही पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने केलेली शेती, बरं.
नैसर्गिक.
ह्या इथं हेच नाही, इथं पूर्ण अंजीर आम्हाला दिसलं, सफरचंद दिसलं, आवळा, त्याच्यानंतर
पांढरे जांभूळ आहे,
पांढरं जांभूळ आहे.
चेरी आहे, लिची आहे, स्टार फ्रूट आहे.
एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्या इथं आहेच. आता या बाकीच्या गोष्टी आता फिरता फिरता बाकीचं सगळं तुम्हाला मी तसं दाखवतोच, पण इथं जर यायचं असलं तुमचा नंबरही सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना इथं यायचं असेल सर्व शेतकऱ्यांना नंबर आणि पूर्ण पत्ता सांगा. जसं सगळ्यांना माहिती आहेच आहे, पण तरी एकदा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी.
शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र वाजगाव, बाळासाहेब कडू देवरे माझं नाव आणि मोबाईल नंबर 9403402643.
बरोबर, हे आहे. नक्की तुम्ही स्वतःही येऊन इथं मी आलो, आम्हाला आल्यानंतर बराच खरंच खूप आनंद झाला की एवढं हायटेक लेवलचं सगळं केलं आहे, फक्त स्वतःसाठी न ठेवता सगळ्या कॉमन सगळ्या शेतकऱ्यांसाठी, परत सगळ्या पर्यटकांसाठी त्यांनी इथं हे सगळं खुलं करून दिलेलं आहे. पुढच्या सगळ्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवणार आहेच, त्यांना काय काय सुविधा दिल्या जाते त्या.
10 एकर जवळपास कांदा आहे.
10 एकर हा कांदा आहे, बरोबर. आणि हे बघा इकडे आता हा 70 एकरचा जो एवढा मोठा फार्म आहे, प्लॉट आहे सगळा, तो जर फिरायचा म्हटला तर त्यासाठी त्यांनी ही सगळी यंत्रणा बनवलेली बसून. आता आम्ही इथे जाणार आहे बघा, पूर्ण याच्यात बसून असे सगळे पर्यटक सगळे बसून पूर्ण हा याचा आनंद घेऊ शकता, बरोबर ना? पूर्ण याला पूर्ण चक्कर आल्यानंतर सगळ्यांना सगळ्या त्यांच्यासाठी खरं झालं
हो, पूर्ण पूर्ण पूर्ण.
व्हिडिओ चालू.
हे सगळं. हा, हे काय हे सगळं अशा प्रकारचं सगळं जे आहे.
साधारण 1000 फूट लांबीचा लोखंडी ट्रॅक आहे. याची हाईट साधारण 5 फूट आहे जमिनीपासून. याचा दोन उद्देश आहे. त्याच्यात आपल्याला रात्री पहाटे केव्हा पण फिरता येतं. त्याला पॅरलल आपण राहण्यासाठी निवास व्यवस्था केलेली आहे.
ही वरची राहण्याची वरती इथं राहण्याची निवास व्यवस्था वरती.
हा, ही निवास व्यवस्था आहे. आणि निवास व्यवस्था करत असताना पण झाडाचा विचार केला आहे. जिथे झाडाला ब्रेक झाला होता, म्हणजे आंबा तिथला मेला होता आणि म्हणून ती जागा पडीत होती मध्ये, म्हणून दोन्ही बाजूला आंबे आहेत आणि मध्ये रूम आहे, चारी बाजूने नारळ आहेत.
बरोबर. हा हा
म्हणजे एकंदरीत 10 झाडांच्या मध्ये ही रूम आहे. हिच्या चारी बाजूने मोजली तर 10 ते 11 झाडं आहेत.
बरोबर.
आणि
विविध ठिकाणी असं राहण्याची सोय केलेली आहे.
बसण्यासाठी ह्याच्यामध्ये लोक डबे पण आणतात ना.
100 फुटाचा 100 मीटरचा हा ट्रॅक, हे सगळं. कांदा लागवड पण चालू आहे. आणि बघा कांदा लागवड, आणि ह्याच रस्त्याने आता आम्ही जाताना हा पेरूचा प्लॉट पण आहे. हा सगळा पेरूचा प्लॉट. कृषी पर्यटन केंद्र वाजगाव देवळा.
ह्याच कृषी पर्यटन केंद्रामध्ये असणारे हे स्विमिंग पूल, रेन डान्स आणि या सगळ्या गोष्टी, सगळ्या ऍक्टिव्हिटी इथं आल्यानंतर सगळेजण करू शकतात. हे सुद्धा तुम्ही याच्यातच या पूर्ण.
हो, त्या पॅकेजमध्येच आहे. दिवसाचं पॅकेज 600 रुपये आहे.
हां हां.
सकाळी 9-9:30ला आलेला माणूस संध्याकाळी 5-6 वाजता जातो. त्याच्यामध्ये त्याला आल्या आल्या नाश्ता दिला जातो, 1-2 वाजता जेवण दिलं जातं, जाताना चहा दिला जातो आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये त्यांना करता येतात.
वा.